आपण पाहताय JB TV news. बातमीत सत्यता हीच आमची ओळख.
शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी निवडणूक प्रचारात आचारसंहितेचं उल्लंघन, तक्रार दाखल. धुळे महानगरपालिका निवडणुकाच्या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक 16 मध्ये सत्ताधारी पक्षाकडून आचारसंहितेचं उल्लंघन झाल्याचा आरोप करण्यात आला आहे. विविध शैक्षणिक संस्थांमधील शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या निवडणूक प्रचार व मतदारांवर प्रभाव टाकण्यासाठी वापर केल्याबाबत मॉडेल कोड ऑफ कंडक्ट अधिकाऱ्यांकडे तक्रार दाखल करण्यात आली आहे. शैक्षणिक संस्थांनी राजकीय तटस्थता राखणे आवश्यक असताना निवडणुकीमध्ये शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी थेट निवडणुकीत प्रचार करताना दिसून येतात. अशा प्रकारचा सहभाग नियमबाह्य असल्याचं तक्रारीत नमूद करण्यात आलंय. तसेच सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी निवडणूक प्रचारापासून दूर राहावं असं आवाहन देखील करण्यात आलं आहे. प्रतिनिधी परीक्षित परदेशी, धुळे.
जय श्री महाकाल, जय माता दी. आम्ही प्रभाग क्रमांक 16मधून जे आम्ही चारही उमेदवार उभे आहोत शिवसेना पक्षाकडून, आम्ही एक तक्रार घेऊन निवडणूक अधिकारी साहेबांकडे आलो होतो. काही खाजगी शैक्षणिक व शासकीय शैक्षणिक संस्था ज्या आहे, शिक्षण संस्था, हे आपल्या शिक्षकांना पाठवून आमच्या भागात प्रचार करायला लावतायत. हे चुकीचं आहे, कारण की शासनाचा नियम आहे, जे सरकारी कर्मचारी आहे, शिक्षक वर्ग आहे, हे प्रचार करू शकत नाही आणि हे खुल्लेआम सत्ताधाऱ्यांचा प्रचार करतायत. त्यांच्याबद्दल आम्ही कारवाई करा हे सांगण्याकरता अधिकारी साहेबांकडे आलेलो आहे आणि आम्ही निवेदन दिलंय की लवकरात लवकर, कारण की शिक्षकांची इच्छा नाही आहे प्रचार करण्याची, पण वरून संस्था त्यांना दाब देत आहे, कारण की विरोधकांच्या संस्था चालतायत, ते आज दाब देऊन शिक्षकांना घरोघरी पाठवतायत आणि शासनाच्या नियमाचं उल्लंघन करून हुकुमशाही चालवतायत आणि जनतेला माइंड डिस्टर्ब करण्याचं काम करताय. म्हणून आम्ही यांच्याविषयी कारवाई व्हावी, आम्हाला न्याय मिळावा म्हणून आम्ही निवडणूक आयुक्त साहेबांकडे येऊन अर्ज दिलेला आहे. लवकरात लवकर कारवाई होईल हीच आमची विनंती.
एक मिनिट, आपला पेपर.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या JB TV news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.